नमस्कार, T V next मराठीमध्ये मी ज्योती भोसले आणि आज आपण आलो आहोत शाहू मैदान इथं आणि हा आहे आपला नवीन एपिसोड कोल्हापूरचा आवाज. जाणून घेऊया त्यांच्या व्यथा त्यांच्याच मुखातून. नमस्कार सर.
हॅलो मॅडम, कोल्हापूरची सर्वात मोठी समस्या आहे पार्किंग. अतिक्रमण जे कोल्हापुरात आहे ते काढल्याशिवाय रस्ते मोठे होणार नाहीत. त्याशिवाय लोकांना वयस्कर मग किंवा लेडीज वगैरे यांना चालायसुद्धा वाट नाही. इतक्या गाड्या आहेत की कुठं लावाय प्रॉब्लेम आहे. प्रत्येकाच्या दारात ही भांडणं होतात. विकास रस्ते परवा केलेले रस्ते आहेत, संपूर्ण अजून पावसाळा गेला नाही तर रस्त्याला डबरे वाट्या वाट्या अशा झाल्यात. हे सगळ्यात महत्त्वाचं. लोकांना पर्यटक येते, नावं ठेवत जाते कोल्हापूरला. हे दुर्भाग्य आहे कोल्हापूरचं. आणि आमच्या राजकीय राजकीय नेत्यांनी ह्याच्याकडे लक्ष गांभीर्यानं द्यावं हीच आमची इच्छा. राजारामपुरी ते स्टँड रस्ता, तो बाबूबाई परीख पूल, तो रस्ता वगैरे बघितलं की काय तुम्ही जाऊन बघा वाटलं तर की कसा रस्ता आणि का आहे गल्लीत. अतिक्रमण कोल्हापुरात इतका आहे बघा की पहिला अतिक्रमण मोठे झाल्याशिवाय काढल्याशिवाय त्याला पर्याय नाही. तर रस्ते मोठे होणार, सगळ्यांनी पार्किंग आप ॲटोमॅटिक करावं हीच आमची अपेक्षा आहे. आता वन टाईम टॅक्स घेते सरकार, वन टाईम टॅक्स पंधरा वर्षाचा घेतं, मग पंधरा वर्षाच्या मानाने त्या पैशाचा किंवा त्या रस्त्याचा उपयोग काय आहे जनतेला? जनतेला काय उपयोग आहे? काहीच नाही आहे. दर सहा महिन्याला वर्षाला रस्ता बाद आहे. प्रत्येक सहा वर्षाला महिन्याला रस्ता करायला लागतो. आणि आता ते मुरुम टाकतात, त्याचं तर चिखल होऊन जातो. खेड्यात गाडी, खेड्यात राहतो का शहरात राहतो हेच काही कळत नाही. बरोबर आहे का नाही? तुम्ही सांगावं, आमची कळकळून विनंती तुम्हाला. रस हद्दवाढ एक तर व्हायलाच पाहिजे, त्याशिवाय कोल्हापूरचा विकास होणार नाही. जनता सिटी मोठी झाली तर बाकी सगळंच मोठं होते, लोकांना रोजगारसुद्धा मिळतात, सगळ्याच गोष्टी मोठ्या होत्यात. हद्दवाढ होणं गरजेचं आहे.
कोल्हापूरचा आवाज आता दिल्लीपर्यंत पोहोचणार आहे. तुमच्याही ज्या काही समस्या असतील आमच्याकडे कमेंटद्वारे पोहोचवा, आम्ही तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या समस्या दिल्लीपर्यंत पोहोचवू. T V next मराठीला सबस्क्राईब करा.